Chitale Bandhu.
काश्मीरच्या पुलवामातील त्रालमध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक, जैश ए मोहम्मदच्या 3 दहशतवाद्यांना कंठस्नान. त्यांनी धर्म विचारून मारलं, आम्ही कर्म बघून अद्दल घडवली. श्रीनगर एअरबेसवर राजनाथ सिंगांचं वक्तव्य, भारतीय सैन्याचा देशवासियांना अभिमान असल्याचा पुनरुच्चार. Donald Trump यांच्या एकतर्फी युद्धविराम घोषणेवरून अमेरिकेतही टीका. ट्रम्प यांना शांततेच्या नोबेलची घाई झाल्याचं न्यूयॉर्क टाइम्सचं निरीक्षण. कर्नल सोफिया कुरेशींबाबत वादग्रस्त वक्तव्य करणारे भाजप मंत्री विजय शहांना दिलासा नाही. हायकोर्टात जाण्याचे सुप्रीम कोर्टाचे निर्देश. म्हणणं ऐकून घेईपर्यंत कारवाई नको अशी मागणी फेटाळली. पुण्यात तुर्की सफरचंदांवर बहिष्कार घालणाऱ्या व्यापाऱ्यांना पाकिस्तानातून धमक्या. सफरचंद फेकून व्यापाऱ्यांकडून निषेध, तर तुर्कस्तान अझरबैजानमध्ये शूटिंग न करण्याचा सिने वर्कर्स असोसिएशनचा निर्णय. छत्तीसगडमधील ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टमध्ये 21 दिवसात 31 नक्षलवादी ठार. मोठ्या प्रमाणात शस्त्र आणि स्फोटकं जप्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहांकडून कौतुक. बिहारच्या दरभंगात पोलिसांनी रोखल्यानंतर राहुल गांधी पायी आंबेडकर वसतिगृहात शिक्षा न्याय कार्यक्रमात विद्यार्थ्यांना संबोधन. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरात उद्योजकाच्या घरावर दरोडा. 8 कोटींचं सोनं आणि 40 किलो चांदीवर डल्ला. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित.
Headlines brought to you by Chitale Bandhu.